मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं, या मागणीसाठी manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आंदोलन पुकारलं आहे. मुंबईत aazad maidanावर हजारो मराठा बांधवांच्या उपस्थितीत जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं आहे. अंगावर गुलाल पडल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. पण शेवटी प्रश्न कायद्याचा आहे. लाखो मराठा बांधवाच्या भावनेला महत्त्व आहेच, पण सरकारसमोर कायदेशीर पेच आहे. मराठा समाजाला आरक्षण देणं खरंच शक्य आहे का? राज्य सरकारच्या हातात कितपत गोष्टी आहेत? जर आरक्षण द्यायचं असेल तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारने काय भूमिका घ्यायला हवी? सरकारपुढे काय पर्याय आहेत? या संदर्भात बोलताना ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ श्रीहरी अणे यांनी एक मार्ग सुचवला आहे. मराठा आरक्षणाचा संबंध प्रत्यक्षपणे भारताच्या संविधानाशी येत असल्याने हा मुद्दा संविधानिक आहे, असं म्हणायला हरकत नाही. संविधानात ज्या तरतुदी आहेत, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण देण्यात आलेलं आहे, ते त्यात बसतं की नाही याचा विचार करावा लागतो. मुख्यतः याचा विचार करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की संविधानामध्ये SEBC नावाचा जो प्रकार आहे, जो महाराष्ट्रात 10% देण्यात आला आहे. 2024मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात हा कायदा झाला. 10% जादा आरक्षण दिलं ते ओबीसीच्या बाहेरचं दिलेलं आहे. ओबीसीच्या बाहेरच्या आरक्षणामध्ये 10% वाढ झाल्यामुळे महाराष्ट्राचे टोटल आरक्षण 51 टक्क्याच्या पलीकडे गेलं आहे. हे असंवैधानिक समजल्या जातं. त्यामुळे या आरक्षणाचा बचाव करण्याकरता सरकारला भरपूर त्रास होईल, असं श्रीहरी अणे यांनी सांगितलं. सरकारने हे आरक्षण ओबीसीमधून दिलं असतं तर कदाचित 51 टक्क्याची बाधा आली नसती. त्यामुळे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यात एक मुद्दा 51 टक्क्याचा आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे मराठा समाजाला आरक्षणाकरता कायद्यामध्ये पात्रता आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे, असंही श्रीहरी अणे यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या हातात काही आहे का? यावर श्रीहरी अणे म्हणाले, हो आहे. राज्य सरकारला ते शक्य आहे. राज्यात आणि केंद्रात एकच सरकार आहे. यासाठी कायद्यात जो काही बदल करावा लागणार आहे तो घटना दुरुस्ती करून करावा लागेल. घटना दुरुस्तीने हा प्रश्न सुटू शकतो. त्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारला आग्रह करायला हवा. त्यासाठी आरक्षण मर्यादा 50 टक्क्यांपेक्षा जास्त करणे, मागासलेपण ठरवणारे निकष निश्चित करणे, राज्यांना दिलेल्या आरक्षण अधिकाराला चालना द्यावी लागेल, असे पर्याय त्यांनी सुचवले. अनेक गोष्टी कायद्यात करण्यासारख्या आहेत, त्या केल्यास प्रश्न सुटेल. पण त्यानंतर याविरोधात कुणी कोर्टात हरकत घेतली, केस दाखल केली तर त्यातून पुन्हा वाचून बाहेर पडावं लागेल, असं श्रीहरी अणे यांनी सांगितलं.